छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय फ्री पार्किंग असूनही वाहनधारकांकडून पैसे घेत असल्याची तक्रार वाहनधारकांकडून करण्यात येत आहे. यामुळे अशा प्रकारे वाहनधारकांची लूट करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. शासकीय रुग्णालयामध्ये पार्किंगचे टेंडर मागील काही दिवसांपासून संपले, त्यामुळे प्रशासनाकडून परिसरात विविध ठिकाणी फ्री पार्किंगचे बोर्ड हे लावण्यात आले आहेत. पण तरीही सिव्हिल हॉस्पिटलच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ म्हणजेच लक्ष्मी मंदिराच्या परिसरात मागील काही दिवसांपासून दुचाकीस्वारांकडून पार्किंगसाठी पैसे घेण्यात येत आहे. ज्या रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना फ्री पार्किंगबाबत माहिती नसतं त्यांच्याकडून पैशाची मागणीही करण्यात येते. त्यामुळे त्याकडे पार्किंगची पावती विचारल्यास मात्र पावती बुक संपलं आहे असं सांगून चालकांची दिशाभूल करण्यात येत असल्याची तक्रार करण्यात येते. एका महिन्यापूर्वी सिव्हिल परिसरामध्ये दुचाकी लावली तेव्हा त्या जाड व्यक्तीनं मला पार्किंगसाठी पैसे मागितले. मी त्यांना पैसे दिले. मी त्याबाबतची पावती विचारली, पण त्या व्यक्तीनं पावती बुक छापण्यासाठी दिले असं सांगितलं. त्यानंतर काही दिवसांपूर्वी पुन्हा तिथं गेल्यानंतर मला पुन्हा पैशाची मागणी करण्यात आली. यामुळं पावती विचारल्यानंतर तोच अनुभव आल्यानं एका व्यक्तीनं सांगितलं.